भूमिपुत्र प्रतिष्ठान नागपूरच्या वतीने माजी भाजप शहराध्यक्ष बंटी कुकडे यांच्या वाढदिवसानिमित्त रोजगार मेळावा व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत वाठोडा येथील हॅरिसन लॉन येथे आयोजित करण्यात आला होता. रोजगार मेळाव्यात नामांकित कंपन्यांकडून थेट मुलाखती घेण्यात आल्या. पात्र उमेदवारांना तत्काळ नोकरीची संधी मिळणार आहे. विविध क्षेत्रातील रोजगार संधींचा लाभ घेण्यासाठी अनेक बेरोजगार युवक युवतींना हा मेळा उपयुक्त ठरणार आहे. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिरात बीपी, शुगर, जनरल हेल्थ तपासणी, कॅन्सर टेस्ट, ECG आदी तपासण्या पूर्णपणे मोफत करण्यात आल्या.
आज माझा वाढदिवस आहे आणि त्या प्रित्यर्थ अनेक माझ्या लोकप्रिय जनतेने, ज्यांनी ज्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला आणि एक भावनात्मक क्षण हा माझ्या बाबतीमध्ये झालेला आहे की इतके प्रेम करणारे लोक माझ्यासोबत आहेत. आई आहेत, बहिणी आहेत, भाऊ आहेत आणि सर्वांनी भरभरून आशीर्वाद मला दिलेले आहे. मागचं जर वाढदिवस, मागच्या जीवनाचं हे सिंहावलोकन केलं तर बा काय चुकलं असेल, त्या चुकांना दुरुस्ती करावं आणि नवीन यांनी सामोरं जावं. एक चांगलं काम एक जनहितासाठी, देशसेवेसाठी आणि पक्षाच्या हितासाठी करावं. माननीय नितीनजी गडकरी, माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे यांचा आशीर्वाद सदैव पाठीशी असतो, पण लाखो असंख्य कार्यकर्त्यांचा पण आशीर्वाद माझ्या पाठीशी असतो. असाच आशीर्वाद राहू द्यावा. ह्याच माध्यमातून आम्ही हेल्थ चेकअप कॅम्प घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये 1500 रुपयाच्या सर्व टेस्ट, त्या लिव्हरच्या असेल, किडनीच्या असेल, हार्टच्या असेल, त्या सर्व आम्ही फ्रीमध्ये उपलब्ध करतो आहे. त्यामध्ये आम्ही ECG पासूनही करतो आहे, शुगर टेस्ट करतो आहे, असे टेस्टचे कॅम्प घेतलेले आहेत. सोबत आम्ही नेत्र तपासणी घेतली आहे. गरीब जनता जी 5-5 हजार रुपयाचा चष्मा घेत नाही, पण नितीनजी गडकरींच्या माध्यमातून आम्ही त्यांना 100 रुपयामध्ये चष्मा उपलब्ध करून देतो आहे. हाच पक्षाचा आशीर्वाद माझ्यावर सदैव राहावा हीच विनंती. असंच प्रेम असू द्या, पण आपला जो संकल्प आहे, प्रथम राष्ट्र, नंतर पार्टी आणि आखरी में स्वतः मी, हाच आपण संकल्प घेऊन या देशाला परमवैभवावर घेऊन जायचा आहे. शेवटी आम्ही प्रार्थना म्हणतो, परम वै भवन्ये तुम्हे तस्व राष्ट्रम समर्था भवत्वा शिशा ते भुजम. म्हणजे ह्या भारत मातेला परमवैभवावर बसवायचा हाच आमचा संकल्प आहे.